एका कुटुंबानं आपल्या 23 वर्षीय लेकीसोबतचे सर्व संबंध तोडत तिला मृत मानलं आणि केवळ नातेसंबंध संपुष्टात आणल्याच्या संतापातून तेराव्याचं आयोजन केलं. मिळालेल्या माहितीनुसार शीलचंद्र जैन यांना 3 मुली आणि 1 मुलगा आहे. त्यांची दुसरी मुलगी सोनम जैन ही 26 जुलै रोजी शेजारी राहणाऱ्या सुनील नावाच्या तरुणासोबत घरातून निघून गेली. कुटुंबानं तिचा सर्वत्र शोध घेतला, मात्र ती सापडली नाही. अखेर सोनमनं 30 जुलै रोजी दिल्लीतील आर्य समाज मंदिरात सुनीलसोबत विवाह केला आणि विवाह प्रमाणपत्र सोशल मीडियावर पोस्ट केलं. ही घटना जैन कुटुंबाला मोठा धक्का देऊन गेली. परिहार खंगार जातीचा असलेला सुनील एका खाजगी कंपनीत काम करतो. तो विवाहित मोठ्या भावासोबत राहत असून त्याचं घर जैन कुटुंबाच्या शेजारी आहे. मुलीच्या पळून जाऊन लग्न केल्यामुळे संतप्त झालेल्या शीलचंद्र जैन यांनी लेकीसोबतचे सर्व संबंध तोडण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर त्यांनी 30 जुलैला सोनमचं निधन झाल्याचं नमूद करत शोकपत्र छापली आणि नातेवाईक व समाजात वाटली. या पत्रिकावर सोनमचा फोटो देण्यात आला होता. त्यात तिच्या निधनाबद्दल अत्यंत दुःख होत असल्याचं नमूद करण्यात आलं होतं. 12 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता तेराव्याचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला 250हून अधिक लोकांनी हजेरी लावली. उपस्थितांपैकी अनेकांनी या घटनेबद्दल चिंता व्यक्त केली. सोनम ही ज्ञानदीप पब्लिक शाळेत शिक्षिका होती. कुटुंबानं तिला कायमचं स्वतःपासून दूर करून ताटातूट घोषित केलं. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.